नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या सी एम marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. मुंबई येथील गेटवे ऑफ इंडिया येथून एलिफंटाकडे जाताना बोट उलटून झालेल्या दुर्घटनेत आतापर्यंत तेरा प्रवाशांचा मृत्यू झाला आहे. यातील अनेक प्रवासी हे पर्यटनासाठी मुंबईत आले होते. अनेक प्रवासी हे राज्याबाहेरील होते, तर काही दोन परदेशी नागरिकांचा देखील मृत्यू झाला आहे. या दुर्दैवी घटनेत संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त झालं आहे. एकाच कुटुंबातील तिघांचा मृत्यू झाला आहे. यात एका चिमुकल्याचाही समावेश आहे. नाशिकमधील एका दाम्पत्याचा आणि चिमुकल्याचा या दुर्घटनेत समावेश आहे आणि या दुर्घटनेत या तिघांनीही आपले प्राण गमावले आहे. गेटवे ऑफ इंडिया येथून दुपारी सव्वा तीनच्या वाजेच्या सुमारास नीलकमल नावाची बोट एकशे वीस प्रवाशांना घेऊन एलिफंटाकडे निघाली. गेटवे ऑफ इंडियापासून सात ते आठ किलोमीटर अंतरावर गेली असता तीन वाजून पंचावन्न मिनिटांनी नौदलाच्या स्पीड बोटने नीलकमल बोटीला धडक दिली. स्थानिक मच्छीमारांच्या बोटी तसेच पर्यटकांना घेऊन जाणाऱ्या बोटीने ताबडतोब या ठिकाणी पोहोचून मदत कार्य सुरू केले. अनेक प्रवाशांना या बोटीत बसवून उरण तसेच मुंबईत गेटवे ऑफ इंडिया येथे तसेच भाऊचा धक्का येथे आणण्यात आले. मात्र या दुर्घटनेत तेरा जणांनी आपले प्राण गमावले आहेत, तर दोन जण अजूनही बेपत्ता आहे. मुंबईच्या बोट दुर्घटनेत नाशिक जिल्ह्यातील पिंपळगावमधील आहेर कुटुंबातील दाम्पत्यासह चिमुकल्याचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. आई वडील आणि चिमुकल्याच्या मृत्यूने कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. आजारावर उपचारासाठी मुंबईत आलेल्या या कुटुंबियांची ही ट्रिप शेवटची ठरली आहे. आजारावर उपचारासाठी पिंपळगाव येथील राकेश नाना आहिरे दोन दिवसांपूर्वी पत्नी व मुलासह मुंबईला आले होते. मात्र बोट दुर्घटनेत आहिरे कुटुंबियांचा बळी गेला आहे. राकेश आहिरे यांचा बुडून मृत्यू झाला, तर हर्षदा व नितेश आहिरे यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. रुग्णालयात उपचार घेऊन ते बुधवारी सायंकाळी मुंबईच्या गेटवे ऑफ इंडियाजवळ प्रवासी बोटने समुद्र सफारीचा आनंद घेण्यासाठी गेले होते. मात्र नौदलाच्या स्पीडबोटने प्रवासी बोटीला दिलेल्या धडकेमुळे झालेल्या अपघातात आहिरे कुटुंबातील तिघांचे श्वास थांबले. अंगाचा थरकाप उडवणाऱ्या या घटनेने पिंपळगाव बसवंतच्या आहिरे कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. तरीही ही सुन्न करून टाकणारी घटना, अंगावर शहारे आणणारी आणि डोळ्यात अश्रू आणणारी घटना ऐकल्यानंतर तुम्हाला काय वाटतं, तुमच्या काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या सी एम marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबतच शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली माहिती सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटूया नवीन अपडेटसोबत, तोपर्यंत सतर्क रहा आणि काळजी घ्या. धन्यवाद.